तेवढ्यात मी आलो, त्याला म्हणलं तुम्ही माझ्या डोक्यावर ते डालं उचलू. तुम्ही आता डालं तर चाललो भूस घेऊन आता शेड. नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका नारू. तर स्वागत आहे तुमच्या आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला भरायचं होतं भूस. हे बघा, इकडे भूस भरायची लगेच तयारी झाली होती, भूस पण भरणं चालू होतं. तेवढ्यात मी आलो, त्याला म्हणलं तुम्ही माझ्या डोक्यावर ते डालं उचलू. तुम्ही आता डालं तर चाललो भूस घेऊन आता शेडमध्ये भरायला. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं की आपलं शेडचं काम चालू आहे भुसाच्या, तर ते काम आता पूर्ण झालं होतं. तर हे बघा, हे असं शेडचं काम आपलं पूर्ण झालं आहे. आता याच्यात आपलं भूस भरायचं होतं. आता एवढं मोठं शेड पाहूनच माझं अवसान केलं की आता एवढं कधी भरायचं. भूस पण भरपूर होतं, त्याकरता दोन रोजदाऱ्या लावल्या भूस भरायला आणि भूस भरायचं काम चालू होतं. म्हणलं तर डाल्यानं काही हे काम जमायचं नाही, तर मग मी घेतलं दुडकं, दुडक्यात बांधलं चारा, चाललं घेऊन. म्हणलं त्याच्यात तरी चांगला जुगाड हा जमला की एका खेपीत पाच चाललं. तर मग आता मी चाललो तिकडं घेऊन. आता का तुला पण वजन तर खूप झालं मित्रांनो, असं एकदम हौस होऊन गेली वजन उचलू उचलू. तर हे पहा, आता मी इकडून आलो वजं घेऊन. तर म्हणलं तेवढं वर कसं फेकायचं, तर मी लावला शिडीचा जुगाड. मग आता घेतली शिडी, की मस्तपैकी काम सोपं झालं. तर तेवढं चाललो मी आता चाललो होता. इकडे एक माणूस आला होता शेड बघायला, त्या मला त्याने आवाज दिला, पण तेवढं तिथे पप्पा आले. पप्पा म्हणे तू तो काम कर, मी सांगतो त्याला काय सांगायचं आहे ते. म्हणलं बरं ठीक आहे चालन, मी माझं काम करतो. तर बाय मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर कसं आवडलं?